बघा, दोन संख्यांची बेरीज दोनशे चौतीस तर वजाबाकी चोपन्न आहे, तर त्या दोन्ही संख्यांचे गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? संख्या संख्या आहे दोन आणि त्या संख्यांची उदाहरणार्थ नावं एक्स आणि वाय. या दोन संख्यांची बेरीज म्हणून इथं एक्स अधिक वाय बराबर बेरीज आहे दोनशे चौतीस. लक्ष द्या, हे समीकरण एक आणि त्यांची वजाबाकी म्हणून इथं एक्स वजा वाय वजाबाकी चोपन्न हे समीकरण दोन. करायचं काय सर लेकरांनो? समीकरण एक अधिक समीकरण दोन यांची बेरीज करायची. लक्षात घ्या, या दोन्ही समीकरणाची बेरीज, जसं की समीकरण एक एक्स अधिक वाय बराबर दोनशे चौतीस, समीकरण दोन एक्स वजा वाय बराबर चोपन्न, याची बेरीज म्हणून एक्स आणि एक्स दोन एक्स इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप. आता समोर ही बेरीज चार चार आठ, पाच तीन आठ आणि हे दोन, दोन एक्स बराबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. एक्स ला एकटं करा, दोनशे अठ्ठ्याऐंशी कडे जाताना दोन भागीला स्वरूपात एक्स बराबर काय सर, तर हा एकशे चौवेचाळीस न केलेला भाग म्हणजे एक संख्या एकशे चौवेचाळीस, तर दुसरी किती? समीकरण एक मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत मांडून उत्तराप्रत जा. जसं की एक्स अधिक वाय बराबर दोनशे चौतीस, एक्स ची किंमत एकशे चौवेचाळीस अधिक वाय बराबर दोनशे चौतीस, वाय ला एकटं करा, दोनशे चौतीस कडे जाताना एकशे चौवेचाळीस वजा स्वरूपात वाय बराबर ही वजाबाकी नव्वद, दुसरी संख्या नव्वद. लक्ष द्या, या दोन संख्यांची लेकरांनो गुणोत्तर विचारली यक्स आणि वाय. एक संख्या एकशे चौवेचाळीस, दुसरी नव्वद. प्रथमतः दोन भाग द्या. दोन गुणीला बहात्तर एकशे चौवेचाळीस, दोन गुणीला पंचेचाळीस म्हणजे नव्वद. आता दोन्ही ही संख्या नऊच्या पाढ्यात, नवा पाची पंचेचाळीस, नवा आठी बहात्तर म्हणजे आठास पाच. दोन्ही संख्यांची गुणोत्तर किती? तर आठास पाच. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.